नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
माननीय आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेबांचा डॉक्टर आरी साहेबांचा
विजय असो. विजय असो.
मोदीजींनी दिल्ली जिंकली, महाराष्ट्र हा जिंकूया. राज्याला समृद्ध कराया, कमळ निवडून देऊया.
आता विधाता असे मोदीजी, आशा सुखाची असे मोदीजी.
भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद. भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद.
नमस्ते, मी सौ सुप्रिया संतोष बाबर, प्रभाग क्रमांक 10 मधून उभी आहे. प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून आणा.
2 तारखेला.
2 तारखेला मतदान आहे, मतदान करा सर्वांनी.
नमस्कार, मी पवन चंद्रकांत कुंभार, प्रभाग क्रमांक 10मधून या पंचवार्षिक नगरपालिकेला निवडणूक लढवत आहे अ गटातून. माझ्या पक्षाचे चिन्ह आहे कमल. गेले 5 वर्ष झालं मी बघतोय की प्रभागाचा विकास खूप मागं राहिलेला आहे. या गोष्टीचा विचार करता मी एक इंजिनियर आहे, आणखीन माझ्याकडून काहीतरी हातभार लागेल या वार्डाच्या विकासासाठी. या अनुषंगाने मी माझ्या आईवडिलांचा राजकीय वारसा घेऊन यावेळी तुमच्यासमोर उमेदवारी दाखल करत आहे किंवा तुम्हाला मला एक प्रचंड बहुमताने विजय करावा ही विनंती करत आहे.
नमस्कार. आज आमची भाजपची जवळजवळ 10 नंबर वार्डामध्ये आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर आरी साहेब तसेच पवन कुंभार व सुप्रिया ताई बाबर असे आमचे नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत. जवळजवळ आमच्या ह्या 10 नंबर वार्डामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक बोळात असेल, प्रत्येक व्यक्तीपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. पण याबरोबरच मला सर्व 10 नंबर वार्डातील जनतेला किंवा जत शहरातील सर्व जनतेला सांगायचं आहे की कालच रात्री आपली वाचनालय चौकामध्ये सभा झाली. त्या सभेमध्ये सभा चालू असताना विशेष करून का सांगायचं आहे मला, हे मुद्दा म्हणून मला सांगायचं आहे की जत तालुका हा दुष्काळी, गोपीचंद पडळकर साहेब म्हणले की येणाऱ्या 1 वर्षा 1.5 वर्षामध्ये कुणीही हिंमत करणार नाही की जत तालुका दुष्काळी आहे, तर जत तालुका हा देवभूमी आहे. कारण का माझ्या आजच्या ह्या 20 वर्षाच्या इतिहासामध्ये मी आज काल रात्री पहिल्यांदाच ऐकलं की जत तालुक्यातल्या कुठल्याही नेत्याला, कुठल्याही आमदाराला जत तालुक्यातील देवाची नावं माहीत नाहीत, पण काल रात्री सभेमध्ये आमचे विकासपुत्र जत तालुक्याचे गोपीचंद पडळकर साहेबांनी न अडकळता पूर्ण जत तालुक्यातील सगळ्या देवस्थानची नावं सांगितली. ही आमच्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, त्याचवेळी मुख्यमंत्री साहेबांचा फोन आला. ही सगळं आमच्यासाठी नवीन आहे, ही सगळं विजन आहे, गोपीचंद पडळकर साहेबांचं विजन आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी फोन करून जत तालुक्यातील जनतेला शुभेच्छा दिल्यात आणि त्यांना सांगितले की तुम्ही जत तालुक्यासाठी, जत शहरासाठी काही निधी मागा, मी द्यायला तयार आहे, पण कमळाच्या पुढचं बटन दाबून तुम्ही ह्या सर्व 23 + 1, 23 नगरसेवक, एक नगराध्यक्ष, या 24 लोकांना प्रचंड बहुमताने विजय करा आणि मी तुमच्या पाठीशी आहे, असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी काल सभेमध्ये सांगितलं. अजून काय पाहिजे आपल्याला? त्यानंतर राजकारण आम्ही पण करत आलोय गेले 20 वर्ष झाले, पण जत तालुक्यामध्ये जत शहर कसं स्मार्ट सिटी बनणार, कसं ओपन स्पेस बनणार, कसे रस्ते असणार हे दाखवणारा पहिलाच नेता, प्राणी संग्रहालय कसं असणार हे आम्हाला स्क्रीनवरती काल आम्हाला रात्री जवळजवळ 3 ते 4 हजार पब्लिक होतं. अक्षरशः सगळ्या लोकांचं डोळं पाणावलं आणि लोक भारावून गेले. ह्यामुळं मी ह्या 10 नंबर वार्डातील सर्व जनतेला, सुशिक्षित नागरिकांना आवाहन करतो की आता आपल्याला खरोखरच जर 10 नंबर वार्डाचा विकास करायचा असेल, जर शहराचा विकास करायचा असेल, जर तालुक्याचा विकास करायचा असेल तर आपले विकासपुत्र माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना चेहरा समोर ठेवून कोणत्याही उमेदवाराचा चेहरा बघू नका, फक्त गोपीचंद पडळकर साहेबांचा चेहरा बघा, डॉक्टर आरे साहेबांचा चेहरा बघा आणि कमळ, हे तीनच गोष्टी बघा आणि प्रचंड बहुमताने 2 तारखेला सकाळी लवकर उठून आवरून पहिला जायचं आहे आणि आपल्याला कमळाचं बटन दाबताना एक विचार करायचा आहे की खरोखर माझ्या गल्लीचा रस्ता करायचा आहे का, खरोखर मला 24 तास पाणी पाहिजे का, खरोखरच माझ्या गटराची ड्रेनेजची व्यवस्था संपेल का? या सगळ्या गोष्टी जर संपवायच्या असतील तर डोक्यात काय घेऊ नका, कुणाची आमिषाला बळी पडू नका. विरोधकांच्याकडे कोणतेही विजन नाही आहे, त्यांच्याकडे कोणताही फंड नाही आहे. परवाच खासदार विशाल पाटील जतमध्ये आले होते, त्यांचं भाषण आम्ही ऐकलं. त्यांच्या भाषणामध्ये तुम्ही ऐकू शकता की त्यांनी एकही जतसाठी काय करणार हा एकही मुद्दा सांगितला नाही. म्हणून मी म्हणतोय की माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले रवींद्र डॉक्टर आरी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्लस 23 नगरसेवक या सगळ्यांना आणि विशेषतः 10 नंबर वार्डामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जे भाजपचे नगरसेवक होते, जे कोणी होते, त्यांनी काय विकास केला हे आपण सगळ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. मी परवा 8 नंबर वार्डामध्ये भाषण करताना मी बोललो होतो की मी बक्षीस लावणार होतो की नगरसेवक दाखवा आणि 10,000 रुपये बक्षीस मिळवा. तो नगरसेवक कुठल्याही 10 नंबर वार्डामध्ये, 8 नंबर वार्डामध्ये कुठल्याही लोकांना दिसला नाही. हीच परिस्थिती परत इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर खरोखर आपल्याला विकास घडवायचा असेल, खरोखरच विकास करायचा असेल, आपले सगळे अडचणी दूर करायचे असतील तर येणाऱ्या 2 तारखेला सर्व माझ्या माता भगिनींना, मी सर्व माता भगिनींना पायाला हात लावून मी विनंती करतो, तुमच्या पायाला हात लावून मी तुम्हाला आग्रह करतो की माझ्या भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या आणि येणाऱ्या 3 तारखेला जतमध्ये भाजपच्या विजयाची फार मोठी रॅली निघेल आणि 4 तारखेनंतर जसं आपल्या गोपीचंद पडळकर साहेबांनी जे आपले विजन दिलेलं आहे, जत शहराचं जे काय आपल्या स्क्रीनवर दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं काम सुरू होईल. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.